Ahilyanagar जिल्ह्यातील Jawale Kadlag गावात शनिवारी रात्री दुःखाचा डोंगर कोसळला. बिबट्याच्या हल्ल्यात अवघ्या चार वर्षांचा सिद्धेश कडलग याचा अंगणात खेळत असताना बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. ही बाब त्याच्या आजीच्या लक्षात आली. मात्र बिबट्या सिद्धेशला शेजारीच असलेल्या गवतात ओढून घेऊन गेला. आजीने आरडाओरडा केला असता बिबट्या तिथून निघून गेला. मात्र तोपर्यंत हल्ल्यात सिद्धेशचा मृत्यू झाला होता. या हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेनंतर ग्रामस्थांच्या भावना अनावर झाल्या असून संताप आणि असहाय्यतेची तीव्र लाट उसळली आहे. हल्लेखोर बिबट्याला ठार मारण्याची परवानगी मिळेपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही, असा ठाम निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला होता. त्यामुळे गावात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. परिसरात बिबट्यांचा वाढता वावर हा जीवघेणा ठरत असून कोपरगाव आणि शिरूर तालुक्यातील तत्सम घटनांनी भीती अधिकच वाढवली आहे. आणखी किती निष्पाप बळी जातील, असा संतप्त सवाल ग्रामस्थांकडून उपस्थित केला जात आहे. अखेर ग्रामस्थांच्या आक्रोशाची दखल घेत वन विभागाने हल्लेखोर बिबट्याला ठार मारण्याचे आदेश दिल्याचे वृत्त सूत्रांकडून समोर आले आहे.